पूर्णागिनी महिलांसाठी हळदी कुंकू, महिला गहिवरल्या, अनेकींना अश्रू अनावर. परंपरेला फाटा देत सोजाई सप्तशृंगी आदिवासी महिला विकास फाउंडेशनतर्फे घेतला उपक्रम. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी नवनाथ सोनवणे यांच्याकडून. जुन्या रूढी परंपरांना फाटा देत समाजामध्ये प्रबोधनातून सकारात्मक संदेश देण्याचा प्रयत्न सोजाई सप्तशृंगी आदिवासी महिला विकास फाउंडेशनतर्फे पुण्यात करण्यात आला. विधवा महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करत अनोखा संदेश यावेळी देण्यात आला. यावेळी महिलांना दिला मानसन्मान. पतीच्या निधनानंतर अनेक महिलांवर मोठी कौटुंबिक जबाबदारी येत असते. विधवा म्हणून त्यांना अनेकदा विविध कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी मर्यादा लावल्या जातात. प्रथा परंपरांच्या नावाखाली विधवा महिलांना वेगळी वागणूक दिली जाते. या प्रथांना फाटा देत विधवा म्हणून समाजाच्या प्रवाहापासून दूर राहणाऱ्या एकशे ऐंशी महिलांचा सोजाई सप्तशृंगी आदिवासी महिला विकास फाउंडेशनतर्फे हळदी कुंकवाने मान देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. वाण म्हणून भगिनींना साडी व भारतीय संविधान प्रत देण्यात आली. मकर संक्रांतीचे औचित्य साधून हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी संस्थेच्या सचिव ॲडव्होकेट जयश्री सोनवणे म्हणाल्या, स्त्री स्वतःच एक शक्तिपीठ आहे. एक स्त्री सर्वप्रथम आपल्या कुटुंबाची शिल्पकार असते. ती एक मुलगी, एक पत्नी, त्यानंतर एक माता या महत्त्वाच्या तीन भूमिका बजावते. त्यानंतर नात्याच्या भूमिका आयुष्याबरोबर बदलत जातात. संस्कारातून समाज घडवणारी स्त्री ही आपल्या जोडीदाराला गमावल्यानंतर मात्र एकटी पडते. स्त्री स्वतःच एक शक्तिपीठ आहे. एखाद्या स्त्रीवर जर दुर्दैवाने वैधव्य आले तर त्यामध्ये तिचा कोणता दोष? स्त्रीला वैधव्य आले तर तिच्याशी दुजाभावाने वागणूक दिली जाते. तिला शुभ कार्यात दुय्यम दर्जा दिला जातो. सोजाई सप्तशृंगी आदिवासी महिला विकास फाउंडेशनतर्फे घेण्यात आलेल्या पूर्णागिनी महिलांच्या या हळदी कुंकू सोहळ्यात अनेकांना गहिवरून आले तर अनेक महिलांना अश्रू अनावर झाले. एका महिलेने आपला दुजाभावाचा अनुभव व्यक्त करताना सांगितलं की गेली अठरा वर्ष ती हा दुजाभावाचा अनुभव घेत आहे. खूप लहान वयात वैधव्य आले, त्यानंतर इतक्या वर्षानंतर असा मान सन्मान प्रथमच कुणीतरी देत आहे. या भावनेने अश्रूला वाट मोकळी करून दिली. यावेळी सोजाई आदिवासी महिला विकास फाउंडेशन अध्यक्ष डॉक्टर प्रशांत चव्हाण म्हणाले, मान सन्मानातून तिच्या कर्तृत्वाचा गौरव झाला पाहिजे. अनेक महिला डॉक्टर, प्राध्यापक तसेच उच्च शिक्षित असून केवळ विधवा असल्यामुळे त्यांचे कार्यकर्तृत्व झाकोळले गेले. तिच्या सामाजिक सन्मानासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर ओंकार चव्हाण म्हणाले की सर्वप्रथम अशा महिलांना विधवा नाही तर पूर्णागिनी महिला म्हणावे. तिला मानसिक बळ मिळावे आणि तिचे कर्तृत्व समाजासमोर यावे या उद्देशाने हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी डॉक्टर Prashant Chavan, advocate Jayashree Sonawane, doctor Omkar Chavan, Dattatray Chavan, Draupadi Sonawane, Latabai Chavan, Sangeeta Borode तसेच अनेक पूर्णांगिनी महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.